म्हणजेच आपण क्रमशः एक, दोन, तीन म्हणजे भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळामध्ये आपल्या हातून कोणत्या चुका झाल्या असतील किंवा होत असतील किंवा होणार असतील त्याच्यासाठी आपण स्वामींकडे क्षमा मागत असतो किंवा स्वामींना सांगत असतो की या चुका माझ्या हातातून झाल्या असतील तर मला क्षमा कर आणि होणार असतील तर त्या माझ्या हातातून थांबव. यासाठी क्रमशः तीन अध्याय हे वाचायचे असतात. अध्याय वाचल्यामुळे बऱ्याच लोकांना मनशांती, सुख, समाधान आणि समृद्ध मिळते. तुम्ही स्वामीची सेवा करता तेव्हा स्वामी चरित्र सारामृत क्रमशः दररोज तीन अध्याय आणि एक किंवा अकरा माळी जप स्वामींची करत जावा, कारण त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच जाणवतील आणि स्वामींची सेवा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि फॉलो करा.